नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आरटीओने ओव्हरलोड वाहनावर कारवाई करावी. महामार्ग पोलीस. रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावर वाहतूक करणाऱ्या ओव्हरलोड वाहनावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र महामार्ग पोलीस मदत केंद्र आंबा बोरपाडळे कार्यालयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत शेंडगे यांनी प्रादेशिक परिवहन विभागाकडे केली आहे. रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग क्रमांक 166चे चौपदरीकरणाचे शिवाजी पूल ते आंबाघाट टप्प्यातील काम सुरू आहे. ओव्हरलोड व इतर वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अपघाताची खबरदारी म्हणून अवजड वाहनावर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे.
मी रमेश मेनकर, ह्युमन राईटचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. रत्नागिरी कोल्हापूर रोडवरती हायवे पोलीस हे बारक्या कार गाड्यांचंच तपासणी केली जाते. त्या ठिकाणी मोठे डंपर वगैरे अवजड वाहनाची तपासणी केली जात नाही. परवाच मोठ्या डंपरनं एक पती पत्नीचा अंगावरती घालून त्या ठिकाणी ते मयत झालेले आहेत. तर त्या डंपरचा फिटनेस नाही, त्याचा इन्शुरन्स नाही, चेस नंबर वेगळे आहेत. तर हायवे पोलिसांनी ताबडतोब मोठ्या गाड्यांची, हेवी गाड्यांची तपासणी करावी, अन्यथा वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही यांच्या विरुद्ध दाद मागत आहे.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.